श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वार आहे मंगळवार, दिनांक आहे सव्वीस नोव्हेंबर. तर या दिवशी आलेली आहे उत्पत्ती एकादशी. तर कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला उत्पत्ती एकादशी ही साजरी केली जाते. उत्पत्ती एकादशीचं व्रत हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी आपण उत्पत्ती एकादशीचं व्रत केलं तर आपल्यावरती भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतात. तसेच जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येते आणि या व्रत केल्यामुळे वर्तमानामध्येच नाही तर भूतकाळामध्ये सुद्धा जी काही आपण कळत नकळत पापे केलेली आहेत त्यांचासुद्धा नाश होऊन जातो. त्याचबरोबर अनेक पिढीतील जे काही पित्र आहेत तर त्या पित्रांना मोक्ष प्राप्त होतो. म्हणूनच ही एकादशी तिथी अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि या तिथीचं व्रत देखील अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. असं म्हटलं जातं की उत्पत्ती एकादशीच्या दिवशी एकादशी तिथीचा जन्म झाला आणि म्हणूनच या एकादशीला उत्पत्ती एकादशी तिथी असं म्हटलं जातं. एकादशी ही भगवान विष्णूंची कन्या आहे आणि या दिवशी एकादशी तिथीचा जन्म झाला. तसेच एकादशीने मृग नावाच्या राक्षसाचा वध देखील केला होता. पहा, त्यामुळेच या दिवसापासून एकादशी तिथी ही चालू झाली आणि तिचा जन्म झाला. तर या एकादशी तिथीपासूनच जर कुणाला एकादशीचे व्रत करायचे असेल तर त्याची सुरुवात ही आजच्या तिथीपासून ते करू शकतात. हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळे या दिवशी करण्यासाठी काही उपाय सांगितले जातात. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे या दिवशी संध्याकाळी कापूरसोबत आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे. ही एक वस्तू आपण जर कापूरसोबत संध्याकाळी जाळली तर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, त्याचबरोबर काही नकारात्मकता असेल, घरामध्ये काही अडचणी, संकट, दोष लागलेले असतील ते सुद्धा दूर होऊन जातील. तर असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. हा कापूर हा घरातील सकारात्मक वातावरण निर्माण करण्याचा एक महत्त्वाचा घटक आहे. कापरामध्ये खूप सारी सकारात्मकता असते आणि तो जर घरामध्ये जाळला तर इतर सूक्ष्म जीवजंतूसोबतच घरातील नकारात्मकता देखील दूर होऊन जाते.
पूजा, आरती, हवन यामध्ये कापूर जर वापरला नाही तर ती पूजा अपूर्ण राहते. पहा, मान्यतेनुसार कापूर हा खूप महत्त्वाचा आहे आणि तो देवी देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण आरतीमध्ये वापरत असतो. असं म्हटलं जातं की ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण घरामध्ये एकादशीच्या दिवशी कापूर जाळला तर आपले पितृदोष देखील दूर होतात. घर हे सर्व दोष अडचणीपासून सुरक्षित राहते. तर आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला आज संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधी वेळ भेटेल त्या वेळेमध्ये करायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्हाला हा उपाय सहा ते नऊ या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न हा करायचा आहे. कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ ही असते आणि ह्या वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्याला कृपा आशीर्वाद देत असते. जर आपल्या घरामध्ये पैसा हा येत नाही किंवा आलेला पैसा हा टिकत नाही, सतत आपल्याला पैशांच्या अडचणी जाणवत आहेत, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात आहे, तसेच आपल्यावरती इतरांकडून पैसे घेण्याची वेळ येत असेल, आपल्याला सारखं इतरांकडून कर्ज घ्यावे लागत असेल, कर्जामध्ये तुम्ही डुबला गेला असाल, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही राहिलेली नाही, म्हणजेच घरामध्ये सतत वाद विवाद कलह क्लेश यासारखी गोष्टी होत असतील, तसेच आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत हट्टीपणा करत आहेत, त्यांना काही नजर दोष लागलेले आहेत, तर अशा वेळेस तुम्हाला हा एक उपाय आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. तर पहा, हा उपाय कसा करायचा आहे. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी लागणार आहे एक मातीची पंती. जर तुमच्याकडे मातीची पंती असेल तर ती घ्या, नसेल तर तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल ते घेतलं तरी चालेल. तर त्यामध्ये तुम्हाला एक मूठभर तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर त्या का तांदळावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता भीमसेनी कापूर नसेल तर जो तुमच्याकडे असेल तो ठेवायचा आहे, परंतु आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर जर आपण जाळला तर आपल्या घरामधली सर्व नकारात्मकता दूर होऊन जाते. एक छोटासा दालचिनीचा तुकडा आपल्याला त्या कापरावरती ठेवायचा आहे. तर यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागतो, घरातील अडीअडचणी दूर होऊन जातात आणि आपल्या प्रगतीचे मार्ग हे खुले होतात. म्हणून एक दालचिनीचा तुकडा त्या कापरावरती आपल्याला ठेवायचा आहे. नंतर तुम्हाला दोन लवंग घ्यायच्या आहेत. आता लवंग अखंड घ्यायच्या आहेत, कुठेही तुटल्या फुटलेल्या घेऊ नका, त्याला पुढे फूल असेल अशा लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत, त्या पण आपल्याला त्या कापरावरती ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. हे काळे तीळ तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे, तीसुद्धा तुम्हाला तुमच्या हातामध्येच घ्यायची आहे. तर पहा, काळे तीळ हे भगवान श्री हरी विष्णूंना एकादशीच्या दिवशी अर्पण केले जातात.
कारण भगवान श्री हरिविष्णूंची उत्पत्ती ही काळ्या तिळापासूनच झालेली आहे. तर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी आणि हे काळे तीळ हातामध्ये घेऊन तुमच्या घरामध्ये जी छोटी लहान मुलं असतील तर त्यांच्यावरून ही जी काळे तीळ आणि पिवळी मोहरी जी आहे तर ती डोक्यापासून तर खाली पायापर्यंत मुलांना पूर्व पश्चिम बसवायचं आहे आणि त्यांच्या डोक्यापासून तर खाली पायापर्यंत ह्या सात वेळा हे दोन वस्तू ज्या आहेत तर त्या उतरवायच्या आहेत. तसेच तुमच्या घरामध्ये एखादी अशी व्यक्ती आहे की तिला कोणतंही काम करायला गेलं की त्यामध्ये यश प्राप्त होत नसेल तर अशा व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या आजारी व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे, घराचा मुख्य दरवाजा आहे, त्यावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला त्या कापूर जाळायच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. तर तुम्हाला हा कापूर जो आहे तर तुमच्या देवघरापाशी बसूनच तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यापूर्वी तुम्हाला त्या देवघरातील दिवा, धूप, अगरबत्ती ही लावून घ्यायची आहे. आपल्या घराचे मुख्य दरवाजे, खिडक्या ह्या उघड्या करायच्या आहेत, जेणेकरून कापूर जाळल्यामुळं घरामधली जी काही नकारात्मकता आहे तर ती घराच्या बाहेर निघून जाईल आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल. आता हा कापूर तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर त्यावरती तुम्हाला एक ते दोन थेंब गाईचे शुद्ध तूप जे आहे तर ते घालायचं आहे आणि यानंतर तो धूर जो आहे तो कापूर जाळलेला तो पूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जेवढ्या बी रूम असतील तेवढ्या रूममध्ये तुम्हाला तो फिरवायचा आहे, प्रत्येक कोपऱ्यामध्ये फिरवायचा आहे आणि फिरून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजामध्ये घेऊन जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुमच्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याच्या मधोमध हे भांडं तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर हा उपाय करत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कंटिन्यू जप तुम्हाला करायचा आहे आणि ते भांडं उंबरठ्यावरती शांत झाल्यानंतर त्यामध्ये जी काही राख आहे तर ती राख तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायची आहे. तर असा हा अतिशय सोपा आणि साधा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी तुमच्या घरामध्ये करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.